एका गावामध्ये सदाशिव नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याजवळ एक गाय होती. ती आता म्हातारी झाली होती. एक दिवस सदाशिवचे लक्ष नव्हते आणि ही गरीब म्हातारी गाय गावच्या पाटलाच्या शेतात चरायला गेली. गाय शेतात आलेली पाहून पाटलाच्या नोकराने चिडून त्या गायीच्या पाठीवर जोराने काठीने फटके दिले. एवढ्या माराने ती गरीब बिचारी गाय तिथेच मरून गेली. ती गाय म्हणजे शेतकऱ्याचे अन्न होती. जरी ती गाय म्हातारी असली तरी सदाशिवच्या कुटुंबाला पुरेल एवढे दूध ती देत होती. एकुलती एक गाय मेल्यावर सदाशिवला अतोनात दुःख झाले, कारण दुसरी गाय घेण्याइतके पैसे त्याच्याकडे नव्हते. गायची नुकसान भरपाई मागण्यासाठी सदाशिव तडक पाटलाकडे गेला. पाटलाने त्याचे काहीच ऐकून घेतले नाही. त्याच्या नोकराने गायीला मारल्यामुळे गाय मेली हे देखील त्याने मान्य केले नाही. उलट तुझी गाय आमच्या शेतामध्ये कशाला पाठवलीस असे तो म्हणाला. त्या पाटलाने सदाशिवला पैसे तर दिले नाही, तर उलट चापकाने फटके मारले. बिचारा सदाशिव तसाच घरी आला. घरी आल्यावर त्याची बायको त्याला म्हणाली, तुम्ही आपल्या राजाकडे न्याय मागा, ते नक्कीच आपल्याला न्याय देतील. सदाशिवला तिचे म्हणणे पटले, परंतु ते दोघेही निरक्षर होते. त्यामुळे आपली ही तक्रार राजाला कशी सांगायची हा प्रश्न त्यांना पडला. त्या दोघांचीही पंचायत झाली. शेवटी सदाशिवला एक युक्ती सुचली. त्याने एका लाकडी फळीवर एका कोपऱ्यात झोपडी काढली. त्याच्या बाजूला पाटलाचे घर दाखवले. चारी बाजूनी कुंपण असलेले शेत काढले आणि शेतामध्ये गाय मरून पडलेली त्याने दाखवली. त्या पाटलाने त्याला मारलेले चापकाचे फटके दाखवण्यासाठी त्याने रेघा मारल्या. तोही लाकडी फळी घेऊन राजाकडे निघाला. जाता जाता त्याला वाटेत जंगल लागले. थोडा वेळ विश्रांती घेऊन तो पुढे जाणार होता. इतक्यात एक शिकारी त्याच्याजवळ येऊन उभा राहिला. तो शिकारी सदाशिवला म्हणाला, अरे, एवढ्या जंगलामधून तू कुठे चाललास? तुला भीती वाटत नाही का? सदाशिव त्याला म्हणाला, मी राजाकडे तक्रार करायला चाललोय. माझ्याजवळ जी लाकडी फळी आहे त्यावर मी माझी तक्रार लिहिली आहे. तो शिकारी म्हणाला, तक्रार कोणाबद्दल आणि कशासाठी तुला तक्रार करायची आहे?
सदाशिव डोळ्यात पाणी आणून म्हणाला, काय सांगू बाबा, माझी म्हातारी गाय त्या पाटलाने मारली आणि मी नुकसान भरपाई मागायला गेलो तर मलाच चापकानं मारलं. म्हणून मी माझी तक्रार राजाला सांगणार आहे. सदाशिवने त्या चित्राचा अर्थ शिकाऱ्याला समजावून सांगितला. त्यावर शिकारी म्हणाला, तू काळजी करू नकोस, तुझी तक्रार नक्कीच राजा ऐकेन व तुला न्याय देखील देईल. हा शिकारी म्हणजेच राजा होता, परंतु सदाशिवने काही राजाला ओळखले नाही. जेव्हा सदाशिव राजवाड्यात पोहोचला तेव्हा सदाशिवने तेथील मंत्र्यांना आणि कारभाऱ्यांना सांगितले की मला राजाकडे तक्रार करायची आहे, मला न्याय हवा आहे, तुम्ही कृपा करून मला राजासमोर घेऊन जा. मंत्री आणि कारभारी म्हणाले, तुझी काय तक्रार आहे ते अगोदर आम्हाला सांग. मग सदाशिवने आपल्याबरोबर आणलेली लाकडी फळी त्यांना दाखवली, पण कोणालाच त्याचा अर्थ समजला नाही. त्याच्यावरच्या देखील मंत्र्यांनी त्याचा प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणालाच उलगडा होईना. मंत्री म्हणू लागले, हा कोणीतरी वेडा दिसतो आहे, याला बाहेर घालून द्या. मग नंतर सदाशिव म्हणाला, मला एकदा तुम्ही राजासाहेबांना भेटायची परवानगी द्या, ते नक्की माझा प्रश्न समजून घेतील. थोड्या वेळानंतर सेवकांनी त्याला राजासमोर उभे केले. सदाशिवने राजाला काही ओळखले नाही. सदाशिवने राजाला ती फळी दाखवली. राजाने लगेच ओळखले आणि म्हटले, ही तुझी झोपडी ना आणि हा पाटलाचा वाडा. इथे तुझी गाय मरून पडली आहे आणि हे तुला चापकाने मारलेले फटके. सदाशिव खूप खुश झाला आणि म्हणाला, होय महाराज, आपण खरोखरच बुद्धिमान आहात. इथे बाकी सगळे अडाणी आहेत, त्यांच्या डोक्यात बटाटे भरले आहेत. सगळ्या दरबारात हशा पिकला. राजा म्हणाला, सदाशिव, तुझी तक्रार मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेन. तू आता घरी जा, तुला योग्य तो न्याय दिला जाईल. सदाशिवला खूप आनंद झाला आणि तो राजाचे आभार मानून निघाला. राजाने पाटलाला राजवाड्यामध्ये बोलवले आणि चांगलेच खडसावले. सदाशिवची माफी मागायला त्याने सांगितले. राजाने सदाशिवला एक छोटे घर बांधून दिले व पाच दुभत्या गायी दिल्या.
सदाशिव आणि त्याची बायको खूप खुश झाले. सदाशिवला राजाच्या बुद्धिमत्तेचे अजूनही आश्चर्यच वाटत होते. तो हे आश्चर्य सर्वांजवळ बोलू लागला. आपल्या राज्याचे महाराज अतिशय बुद्धिमान आहेत, परंतु या अडाणी लोकांना त्यांनी नोकरीला कशाला ठेवले कुणास ठाऊक. इकडे राजा मात्र जनतेचे प्रश्न सोडवल्यामुळे खुश होता.